जयसिंगपुरात बंद घरावर चोरट्यांचा डल्ला, सोने चांदी रोख रक्कम असा 15 लाखाचा ऐवज लंपास. जयसिंगपुरात पुन्हा भीतीचं वातावरण. जयसिंगपुरात चोरट्यांनी बंद घर फोडून सोने चांदीसह रोख रक्कम असा एकूण सुमारे 15 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली. येथील 14व्या गल्लीतील मधुबन कॉलनीमधील नरेश चौगुले यांच्या बंद घरात चोरी झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली. या चोरीच्या घटनेने जयसिंगपूर परिसरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. याबाबतची नोंद रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलिसात करण्याचं काम सुरू होतं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नरेश चौगुले कुटुंबीय 19 एप्रिलला चंदगड येथे पाहुण्यांच्या लग्नानिमित्त गेले होते. ते लग्नाचा कार्यक्रम संपवून सोमवारी सायंकाळी जयसिंगपूर येथे आले होते. घराजवळ आल्यानंतर घराचे कुलूप तोडल्याचं लक्षात आलं. त्यानंतर घरातील असलेल्या कपाटामधील तोडफोड करून सर्व साहित्य विस्कटलेल्या अवस्थेत दिसून आलं. यात चोरट्यांनी अंदाजे तब्बल 10 ते 12 तोळे सोन्याचे दागिने, चांदीच्या देवीची मूर्ती, रोख 2.5 लाख रुपये असा एकूण अंदाजे 15 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. त्यानंतर चौगुले यांनी पोलिसांना पाचारण केलं. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. त्यानंतर चौगुले कुटुंबियांनी झालेला चोरीचा प्रकार आणि मुद्देमाल चोरी गेल्याची माहिती पोलिसांना दिली. दरम्यान जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी घटनास्थळी पाहणी केली. त्यानंतर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक, ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. घटनास्थळाच्या परिसरात श्वान घुटमळले. याबाबतची अधिक माहिती रात्री उशिरापर्यंत पोलीस घेत होते. या चोरीच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. AB 24 news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदा खाडे.